हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच जणींना आमची संसाराची सुरुवात ऐकायची होती. याचाच अर्थ की कसं कसं आम्ही इथपर्यंत आलोय किंवा शून्यातून कसं हे सगळं निर्माण केलं. आजच्या मुलींसाठी थोडीशी गाईडलाईन यातून मिळू शकते, मार्गदर्शन मिळू शकतं. कारण सध्याची जी काही मुलांची अपेक्षा आहे, मुलींची अपेक्षा आहे, लग्न ठरतानाच खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा घेऊन मुली असतात की पुणे मुंबईचाच मुलगा हवा, two B H K, three B H K flat हवा, कार हवी, गावाला शेती हवी, तर इतकं सारी त्यांची डिमांड असते. तर आम्ही आमची स्टोरी शेअर करतो की आता माहिती आहे बऱ्याच जणांना जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत की आमचं लव्ह मॅरेज आहे. तर मग आम्ही कसं कसं इथपर्यंत आलो किंवा लग्न झाल्यानंतर काय काय अडचणी आल्या, काय आम्ही फेस केलं, तर थोडंफार मार्गदर्शन, बाकी काही नाही. आणि बऱ्याच जणींची डिमांड होती तशी की ताई तू शेअर कर. माझं लग्न झालं तेव्हा फक्त माझं एम एस डब्ल्यू झालेलं होतं, एम बी ए झालेलं नव्हतं. तर त्याची स्टोरी पुढे येईलच की मी कधी एम बी ए केलं वगैरे. तर मी हसतीये का, कारण माझं <laughs> लग्न झालं तेव्हा हे बेंगलोरमध्ये जॉबला होते. तर लग्नाची जी काही पूजा असते ना, ती झाल्या झाल्या लगेच हे गायब बेंगलोरला. मग मी पंधरा दिवस सासरी होते. मग मी लगेचच नंतर माझ्या ताईकडे, म्हणजे बेंगलोरमध्ये माझी मावस बहीण राहायची, तिच्याकडे राहायला गेले होते. तिथे थोडे दिवस आपण होतो ना, म्हणजे मी ताईकडेच राहायची आणि हे त्यांच्या रूमवर राहायचे मुलांसोबत.
हो, एकत्र होतो. अ, कसं होतं की अ, म्हणजे लग्न पण आमचं आता तुम्हाला लास्ट ह्याच्यात सांगितलं होतं आम्ही की असं सडनली नाही का घाई गडबडीत किंवा काही जास्त प्लॅन नव्हता पूर्वीचा असा, म्हणजे सांगितलं तेव्हा मग पटपट पट पट पट
हम्म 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 म्हणजे मी वडिलांना जेव्हा सांगितलं घरी तेव्हा लगेच थोड्या दिवसातच पटापट लग्न ठरवून दोघांची, म्हणजे यांचं आणि यांच्या मोठ्या भावाचं एकत्र लग्न झालं होतं. तर मग मी ताईकडे गेले, मी तिथं माझा एम एस डब्ल्यूचा जॉब ट्राय केला, पण मला काही मिळालं नाही. <laughs> आणि नंतर कसं आहे, आणि त्या अगोदर पण मी बेंगलोरला राहायला गेले होते. यांना भेटायला मिळावं म्हणून मी एम एस डब्ल्यूच्या सेकंड इयरला एवढा अभ्यास केला होता की एनी how पहिल्या दोन रँकमध्ये आलं पाहिजे आपला नंबर, तरच निम्हान्स म्हणजे National Institute of Neuro Science, NIMHANS ना, health, हां health and neuro science, हां
हां, neuro and health science, health and neuro science बेंगलोरमधले एक रेप्युटेड गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट आहे
इंडियातलं नंबर वन इन्स्टिट्यूट आहे ते. आणि तर तिथे सायबर कॉलेज कोल्हापूरच्या एम एस डब्ल्यूच्या medical and psychiatric social work ब्रँचच्या पहिल्या दोनच रँकरना तिथे पाठवलं जायचं, तर इंटर्नशिपसाठी दोन महिन्यासाठी.
इंटर्नशिपसाठी.
तर मी ती मिळवली होती, मी सेकंड आले होते, थोड्याच मार्कासाठी मी सेकंड होते. आणि स्वाती माझी मैत्रीण ती फर्स्ट होती. तर आम्ही दोघी तिथे गेलो होतो निम्हान्सला. दोन महिने मी तिथे इंटर्नशिपला गेले होते, म्हणजे जेणेकरून याला भेटता यावं मला. तर <laughs> तेव्हा पण म्हणजे मी चांगले मार्क्स मिळवले होते है ना.
हो, हो.
हम्म. मला ना माझ्या क्लासमेट म्हणायच्या पण काय ग सतत प्रवीण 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 करत असते आणि तरीसुद्धा मार्क्स कसे काय मिळवते, तरी पण टॉप कशी काय येते. तर ते सिक्रेट होतं, हेच होतं ते सिक्रेट.
<chuckles>
<laughs> आणि नंतर मी ताईकडे राहायला गेले, तिथे काही मला जॉब नाही मिळाला. मग पुन्हा दिवाळीनंतर मग मी रिटर्न आलेच नाही बेंगलोरला, राईट.
हं.
मग असं ठरलं की आता आपण पुण्याला सेटल व्हायचं. मला काही एम एस डब्ल्यूचा बेंगलोरमध्ये जॉब मिळत नाहीये लँग्वेजमुळे. तिथे ग्रासरूट लेवलला काम करण्यासाठी करण्यासाठी त्यांची तिथली लँग्वेज म्हणजे कन्नड येणं अपेक्षित होतं.
हां, म्हणजे बेंगलोरमध्ये असताना की नॉर्मली ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग वगैरे करतो किंवा काय सोशल वर्करला जी रिजनल लँग्वेज आहे त्यांची कन्नड, ती येणं खूप गरजेचं होतं तिथं. आणि आमची जी आम्ही गेलो तर हिंदीमध्ये होणार आणि बहुतांश साऊथमध्ये अ, बऱ्याच लेवलच्या लोकांना म्हणजे जे अ, आहेत अ, जे बेसिक लेवलचं एज्युकेशन ज्यांनी घेतलं आहे त्यांना हिंदी एवढं ग्रास्प व्हायचं नाही आहे, कारण त्यांची साऊथची लँग्वेज कन्नड असल्यामुळं त्यांना ते होत नव्हतं.
हम्म. तिथे हिंदी नव्हतं कळत. हां,
त्यामुळं मग तिथं खूपच चॅलेंजेस होते की जॉब मिळणार नाही. मग अ, त्याच्यानंतर त- आमचं म्हणजे अ, असं डिसाईड झालं की नाही आता मी पण मग पुण्यामध्ये, कारण म्हणजे पूर्वीपासून अ, लग्न झाल्यापासून माझं चाललंच होतं की बाबा पुण्यामध्ये जॉब ट्राय करायचा.
पुण्याला ट्राय करायचा. हम्म, म्हणजे ठरवून आलो आपण पुण्याला.
मग मी पुण्यात ठरवून आलो की पुण्यात सर्च करत होतो, सर्च करत होतो आणि मग पुण्यात अ,
नाही, त्यानंतर काय झालं सांगते मी. मी मग नंतर दिवाळीनंतर बेंगलोरला गेलेच नाही. मग मी मुंबईला जाऊन जॉब शोधायचं ठरवलं. मुंबईला माझी मावशी म्हणजे त्याच मावशीची मुलगी बेंगलोरला राहायला, तर त्या मावशीकडे गेले आणि तिथे डोंबिवलीला एक एन जी ओ आहे, साऱ्या जणी महिला उत्कर्ष संस्था, तर तिथे ॲज अ काउन्सिलर म्हणून मला जॉब मिळाला, तेही माझ्या मावस बहिणीच्याच ओळखीनं. तर <laughs> तिथे मी किती दिवस काम केलं, वीस दिवस. वीस दिवस काम केलं मी त्या एन जी ओमध्ये. कारण असं झालं की तोपर्यंत यांना जॉब मिळाला पुण्याला आणि हे आले. आणि जसे हे पुण्याला आले हे मला कळालं तसं मी वीस दिवसाचा जॉब माझा सोडला. हा, मी इथं हसतीये कारण याला सांगितलंच नाही की अरे मी जॉब सोडतीये म्हणून. आणि ते सर इतके चांगले होते त्या संस्थेचे की त्यांनी मला पूर्ण महिन्याचा पगार दिला. मला त्यावेळेला पगार होता पहिला सहा हजार रुपये. तर मला त्यांनी अख्खे सहा हजार रुपये दिले आणि मला रेल्वे स्टेशनवरती सोडायला म्हणजे पुण्याच्या ट्रेनमध्ये बसवायला पण ते मला आले होते. इतके चांगले सर होते ते. आणि मी जोपर्यंत पुण्याच्या जवळ येत नाही, लोणावळा क्रॉस करत नाही, तोपर्यंत याला सांगितलंच नाही की मी जॉब सोडलाय. का तर याची इच्छा होती की मी लगेच जॉब सोडू नये.
नाही म्हणजे अ, त्यावेळेस असं वाटत होतं की स्ट्रगल पिरियडमध्ये जर अ, दोघांनी कमवलं म्हणजे दोघांचा इन्कम असेल तर आपणालाच बेनिफिशियल होईल, आपणालाच फायदा होईल त्याचा, असा माझा विचार होता.
अ, थोड्या दिवसात आपण अ, मुंबईला वगैरे जाऊन भेटू शकत होतो वगैरे असं होतं. पण <chuckles>
म्हणजे याचं प्लॅनिंग होता की तू विकेंडला फक्त येऊ शकते ना सॅटर्डे संडे इकडे, आणि मी इथं पुण्यात येतो, रूम घेतो, आपलं सामान आणू गावाकडून, आपण व्यवस्थित सेटल होऊ, तुझ्या सॅलरीचा आपल्याला उपयोग होईल, कारण सॅलरी कमीच होती पुण्यात हा जॉईन झाला तेव्हा.
हं.
मी मात्र बघा हे असं आहे, आमचे दोघांचे स्वभाव आहेत ना खूप अपोजिट आहेत, त्यामुळेच आमचं इतकं छान जुळलंय जमलंय. तर मी एका पायावर जॉब सोडून रिझाईन करून पैसे सगळे घेऊन आले आणि सगळ्यातली म्हणजे लाईफमधली सगळ्यात पहिली माझी सॅलरी घराच्या डिपॉझिटसाठी मी ॲज it is आणून याला दिली होती, आहोंना दिली होती. आणि आम्ही पुण्यात जेव्हा आलो तेव्हा डिपॉझिट द्यायलाही आमच्याकडे पैसे नव्हते. आणि तेव्हा आत्ता आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्या लोकांनी फसवलं होतं. तुकाराम नगरमध्ये वायसीएम हॉस्पिटलच्या बाजूला जिथे शनी मंदिर आहे त्यातल्या ज्या लेन्स आहेत ना तिथे आम्हाला त्यावेळेला वन रूम किचन आणि पाठच्या साईडला एक असं छोटीशी गल्ली असल्यासारखी आणि
हां. म्हणजे त्यांचंच होतं, मागं पॅसेज होता आणि पॅसेजमधनं वा टॉयलेट नाही, नाही टॉयलेट तिथं होतं बाहेर आणि अ, बाथरूम आतच होतं किचन अटॅच.
तिथे टॉयलेट बाथरूम होतं, राईट. आणि एकदम अशी हां हां बाथरूम आतमध्ये होतं, टॉयलेट त्याच्याच बॅक साईडला होतं, पण असं बाहेर किचनमधून बाहेर पडून गल्लीतून असं, गल्ली नव्हती सॉरी, असं पलीकडे भिंत, दोन भिंतीच्या मधली जागा, बोळ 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 होतं, त्या बोळातून जाऊन ते टॉयलेटला,
बाहेर. म्हणजे बाहेर हां. पोर्च सारखा एरिया होता आणि त्याच्या खाली होतं ते. हां.
हां आणि त्या टॉयलेटच्या समोर आहे ना पडकी जागा होती, पडकं ओपन प्लॉट नव्हता, हां म्हणजे ओपन होता बट असं पडलेलं होतं, कचरा होता, खूप घाण होती, असं होतं ते, है ना, ओला घाण नव्हता पण सुका कचरा होता.
हां, ओपन प्लॉट होता. हां. ओपन होतं. पडलेलं होतं. हं. का
तर तशी ती रूम होती आणि अंधारी, म्हणजे गावाकडून आलेली लोक तर म्हणायची आमची जवळची की तुम्ही गुहेत राहताय, तर ती तशी ती गुहा आम्हाला मिळाली होती.
व्हेंटिलेशन एकच खिडकी होती. <chuckles>
पण त्या गुहेला तीस हजार रुपये डिपॉझिट का पंचवीस रे, पंचवीस, त्या काळात दोन हजार आठची गोष्ट आहे, तेव्हा पंचवीस हजार डिपॉझिट.
हां, तेच. नाही, नाही पंचवीस हजार डिपॉझिट.
आम्ही आत्ता आमच्या वन बी एच के फ्लॅटला एवढा मोठा आमचा साडेसहाशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट विथ फर्निचर दिलाय आम्ही, विथ. माझ्या जुन्या घराचा व्हिडिओ जर का कोणी बघितला नसेल तर बघा, चॅनलवरती आहे, तो ॲज it is दिलाय, जशाच तसा दिलाय. फक्त टीव्ही काढून आणली, वॉशिंग मशीन काढून आणली आणि भांडी काढून आणली, तरी आम्ही तीस हजार डिपॉझिट घेतले. आणि आम्हाला त्या काळात पंचवीस, आणि तेही रिकाम्या अंधाऱ्या खोल्यांना त्या जास्तच आहे ना.
हं.
आपण पण असं लगेच तयार झालो ना, आपल्याला कळत नव्हतं ना काही.
नाही त्यावेळेस अ, की बाजूला काय रेट आहेत वगैरे, म्हणजे आता कसं आपण अ, चौकशी करतो. आता ऑनलाईन मीडियावरती लगेच सर्च करतो की किती रेंट आहे, काय आहे सगळं. पण त्यावेळेस असं काही नव्हतंच ना.
आणि भाडं किती होतं?
भाडं तीन हजार रुपये होतं.
तीन का साडेतीन?
नाही तीन हजार रुपये होतं.
तीन हजार रुपये बघा असं. मग याला असं वाटायचं की एवढा सगळा खर्च आहे आणि तू जॉब करावास. मी मात्र ट्रेनमध्ये बसले, जवळ आले आणि मग आहोंना फोन केला, प्रवीण प्रवीण तू मला घ्यायला ये, मी आलीये, जॉब सोडून आलीये. <laughs> मी अशा आयुष्यात ना धडाधड निर्णय खूप घेतलेले आहेत, खूप. मला आत्ता जेव्हा मी पाठीमागं वळून पाहतीये की विचार आपल्याला आपल्याला माहिती असतं ना की आपण काय काय केलंय आयुष्यामध्ये कांड, तर ते आठवलं की असं वाटतं यार काय मी करिअरच्या सोबत माझ्या खेळली आहे ना.
मला नेहमी म्हणजे हे बघा, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असते. माझी प्रायोरिटी नेहमी हीच होती की मला याच्यासोबत राहायचंय आणि घर संसार अशी मुलींची एक ओरिजिनलच आवड असते. किती जरी डिनाय केलं ना, आणि एखादी लेडी कितीही मोठ्या पोस्टला गेली, कितीही जॉब करत असली, बघा हां काही जणी रिलेट करू शकत असतील, तर त्यांना एक घर संसार करण्याची जी आवड असते ना एक स्त्री म्हणून, की घर घर बनवायचं, छान छान सजवायचं, मग पदार्थ हे बनवायचे, मग आहो सकाळी कामावर जाणार, मग आपण पण नंतर कामावर, हे जे सगळं स्वप्न असतं ना, ती प्रायोरिटी माझी टॉपला होती. म्हणून मग मी आले होते. मग आपण डिपॉझिटची सोय केली. माझ्या वडिलांनी मला डिपॉझिट दहा हजार रुपये त्यावेळेला पाठवले होते. माझे सहा हजार, सोळा हजार आणि बाकीचे उरलेले तुमचे सेव्हिंगमधले, असे करून आम्ही पंचवीस हजार डिपॉझिट दिलं होतं आणि आमच्या संसाराची सुरुवात झाली होती.
बाकीचे
बरं, भांडी गोंडी आहेत ना ही सगळी लग्नातली माझ्या ना, बेड सकट सगळं आम्ही गावाकडून टेम्पो करून घेऊन आलो ना.
टेम्पो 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 करून आलो होतो घेऊन.
हां, तर टेम्पो करून घेऊन आलो आणि ओळखीचेच एक जण होते, त्यांनी आम्हाला ते घर दिलं होतं बघून, आणि कारण तिथून तुमचा जॉब जवळ होता.
हां, जॉब होता एम I D C एरियामध्ये होता, Chakan M I D C एरियामध्ये.
आणि
मग तिथून पण म्हणजे थोडंसं जवळ नव्हतं, पण दोन ठिकाणी ॲटो बदलून जावं लागायचं.
हम्म मग त्या अंधाऱ्या खोलीत आमचा पहिला संसार सुरू झाला. पण इतकं खुश होतो ना आम्ही आत्ता, असं म्हणजे अजून पण काही वाटत नाही की आपण त्या अंधाऱ्या खोलीत राहिलो.
नाही म्हणजे खूप चांगलं वाटत होतं म्हणजे.
<laughs>
आणि त्या पिरियडमध्ये असं आहे की एखादी छोटीसुद्धा वस्तू आपण जर पर्चेस केली म्हणजे सग मला आठवतंय <chuckles> मला आठवतंय की भाज्या ठेवायचा प्रॉब्लेम, भाज्या आणल्या तर त्या खराब होणार, काय होणार, म्हणजे तेवढ्याच भाज्या आणायच्या जवळून करायचं.
काय भारी आनंद होता. <laughs>
मग दूध वगैरे ठेवलं की मग गरम करून रात्री उकळून ठेवायचं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नाहीतर मग खराब व्हायचं.
किती आनंद, किती आनंद खरं. हा,
मग मग असं वाटलं की यार फ्रीज असला तर बरं झालं असतं, म्हणजे पहिली.
पहिली पहिली वस्तू फ्रीज घेतली होती काय?
आणि I think मला आठवतंय त्यावेळेस गोदरेजचा होता, गोदरेज गोदरेजचा फ्रीज दहा दहा हजारला
गोदरेजचा आहे आपला. हा, अजून आहे जो माझ्या माझ्या माझे टेनंट यूज करतायत तो फ्रीज अजून आहे तो, आणि चांगल्या कंडिशनमध्ये. दहा हजाराचा पहिला फ्रीज परचेस केला काय?
दहा हजाराचा पहिला फ्रीज घेतला. मग दूध वगैरे लगेच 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 घेतला.
लगेच घेतला त्याच महिन्यात. तर हा, तर आम्हाला मला काय सांगायचं माहितीये, जेव्हा ना एक आम्हाला कधी असं वाटलंच नाही की यार ही खोली अंधारी आहे, यार गुहेत राहतोय.
म्हणजे
हे गुहा वगैरे शब्द आमच्याच रिलेटिव्हजनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कसं गुहेत राहिल्यासारखं राहताय. म्हणजे दिवसा ढवळ्या कम्प्लीट लाईट लावावी लागायची. आता हे घर बघताय तुम्ही किती व्हेंटिलेशन आहे, उजेड आहे, इथे दिवसा लाईटची काही गरज नाही.
की हां.
माझ्या जुन्या घरात पण सुद्धा खूप व्हेंटिलेशन होतं, खूप उजेड होता, ते तर पूर्वेचंच होतं घर, आणि ते मात्र असं होतं. मग ना थोड्याच दिवसात मग मी जॉब बघितला. तर माझा पहिला जॉब कुठला?
दीनानाथ हॉस्पिटल.
नाही, पुणा हॉस्पिटल.
हां, पुणा हॉस्पिटलचं बरोबर.
पुणा हॉस्पिटलला मी जॉईन झाले आणि खूप जॉब शोधला मी पुण्यात आल्यानंतर सुद्धा. खूप फिरायची ना मी कुठल्या कुठल्या एन जी ओज ना, आणि तेव्हा कळायला लागलो यार आपण काय एज्युकेशन घेतलंय वेड्यासारखं, नाही आपण फिट होत या फील्डमध्ये.
हो.
म्हणजेच एन जी ओमध्ये काम करायचं ॲज अ काउन्सिलर किंवा जो काही तो जॉब असायचा एम एस डब्ल्यूचा, मला हॉरिबल वाटायला लागलं. वाटायचं मी बी एस सी फिजिक्स करून टेक्निकलमधून हे काय घुसली मी यामध्ये, हे माझं फील्ड नाही आहे. म्हणजे मी जेव्हा मुंबईला डोंबिवलीला वीस दिवस जो काही काउन्सिलरचा जॉब केला की नाही, तिथंच मला वेड लागायची वेळ आली होती. मला कळलं होतं की आपण ना माती खाल्ली आहे आणि आपल्या टाईपचं आपण एज्युकेशन घेतलेलं नाही आहे आणि या एज्युकेशनच्या या फील्डमध्ये म्हणजेच काउन्सिलर वगैरे यामध्ये काय आपण फिट होत नाही आहे, हे मला कळालं होतं तिथेच. पण तरी पण मी पुण्यात येऊन एन जी ओ सर्च केल्या, खूप जॉब शोधाशोध केल्यानंतर मला I think लगेचच महिन्याभरात पुणा हा पुणा हॉस्पिटलला
लगेच लगेच पुणा हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, त्यांचं म्हणजे हे चॅरिटेबल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे पुण्यात, नवी पेठ.
प्रितीश बघतोय, तर तिथे पहिला जॉब मिळाला. सॅलरी होती पाच हजार रुपये, है ना, पाच हजार.
हं. आणि जायचं कसं बसनं, म्हणजे तू बसनं ह्याला जायचीस डेक्कनला,
हां, बसनं. तू नाही त्या तुकार संत तुकाराम नगरमधून नाशिक कुठला तो सॉरी वल्लभनगर बस स्टॉपच्या तिथे चालत जायचं तेवढं.
अं, वल्लभनगर बस स्टॉप. कि किती एक किलोमीटरच्या आसपास असेल.
हां, ते चालत जायचं आणि तिथून बस पकडायची आणि मग ते पुणा हॉस्पिटलला. एवढा हेक्टिक जॉब पण केला ना तो, तीन महिने चार महिने काहीतरी केला, चार पाच महिने काहीतरी केला, बरोबर ना?
हां, केला. हां, चार पाच महिने.
हो, चार पाच नाही, जवळपास सात आठ महिने केला, सात आठ महिने केला. पण तिथे प्रॉब्लेम काय झाला होता सांगते. तिथे ना सोशल वर्कर म्हणून जॉईन करून घेतलं होतं आणि सोशल वर्करचं काम दिलंच नव्हतं त्यांनी. ते काउंटरला ज्या मुली असतात ना प्रत्येक वॉर्डमध्ये, सेम सेम सेम, म्हणजे रिसेप्शनला पण बसवलं गेलं होतं मला.
म्हणजे रिसेप्शनिस्ट टाईप म्हणू शकतो. सेम सेम.
असं ते त्यांचा राऊंड हे असायचा, रोटेशन असायचं की या वॉर्डमध्ये एकदा, त्या वॉर्डमध्ये एकदा, मग ते बिलिंगची कामं करायची आणि मग कधी कधी रिसेप्शनला पण बसावं लागायचं, ॲडमिशनला बसावं लागायचं, ॲडमिशन करायला हॉस्पिटलमध्ये. आणि ना आम्ही सतत डीनकडे जायचो तिथे विचारायला की आम्हाला आमचं काम कधी दिलं जाणार, मेडिकल सोशल वर्करचं काम कधी दिलं जाणार.
म्हणजे मेन मेन प्रोफाईल.
हां, तर ते काय द्यायचं ते नावच घेत नव्हते. मग तुम्हाला तर कळलंच असेल माझा स्वभाव कसं आहे. मग मी आपलं ना एका क्षणाची वाट बघत होते.
सॅलरी झाल्यावर.
नाही नाही नाही, सॅलरी झाल्यावर नाही, आठवा मी जॉब कधी सोडला.
<laughs>
तरी पण मी असंच काम करत होते कारण आपल्याला गरज होती संसाराला आणि मी एकटी तरी घरात बसून काय करणार, तुम्ही पण नसणार.
हं,
मग मग नंतर प्रेग्नन्सीची न्यूज कळाली, <laughs> अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी.
हं,
तर त्याचा एक वेगळाच किस्सा आहे जो मी तुम्हाला येणाऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. आता मला असं वाटतं एवढ्या पुरतं बस आहे, कारण खूप मोठे मोठे ब्लॉग नकोत करायला.
हं. बास आहे, बास आहे. <laughs>
मला फक्त एवढंच सांगायचंय की ही जी काही आमची सुरुवात होती कशी वाटली होती तुम्हाला, कसं होतं त्यावेळेस आपलं?
नाही म्हणजे अ, कसं आहे की ऑनेस्टली सांगतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करायचं असं नाही. जे लाईफमध्ये एक्सपिरियन्स येत आहे, जे घडत जाते, जो ट्रॅक मिळालाय त्या ट्रॅक पण किंवा जो फ्लो मिळाला त्या फ्लोप्रमाणे जायचं, तर असं होतं. म्हणजे आता काहीही येऊ शकतं फ्लोमध्ये, असं होतं.
तुमचा जॉब कुठला होता त्यावेळेला रे, न पुण्यात आलास तेव्हा?
जॉब जॉब पण माझा कसा होता की ऑनसाईट जॉब होता आणि बरेच तीन चार प्रोजेक्ट चाकण एम I D सीतले करावे लागायचे. मग प्रत्येक ठिकाणी जावं लागायचं, मग जायचं ह्या प्रोजेक्टवरनं दुसऱ्या प्रोजेक्टवर, म्हणजे खूप हेक्टिक होता जॉब. जाणं येणं, ॲटोनी जाणं, पुन्हा एका ठिकाणी चेंज करायची ऑटो, दुसरीकडे काय काय ठिकाणी चालत जायचं, असं दोन तीन साईट मला चार पाच साईट हँडल करावं लागायचं, म्हणजे खूप धावपळ.
आणि ना अजून एक की जेव्हा नवीन नवीन लग्न झालं, पहिला हे बोलले की पहिला फ्रीज घेतला, त्यानंतर लगेचच आपण फेब्रुवारीमध्ये टी व्ही घेतला ना, डिसेंबरमध्ये राहायला आलो, डिसेंबरमध्येच आलो, दोघांनी ते क्लीन केलं, छान स्वच्छ केलं, काळं काळं घर, काही नव्हतं काही नव्हतं, खूप खराब होतं, दरवाजाची क्वालिटी खराब झालेली होती.
टी व्ही घेतला, पेंट पण नव्हता त्याला, खूपच. दरवाजा खालनं सडला होता, त्याला पत्रा मारला होता, बाथरूम अरे बरं होतं.
अरे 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 बाथरूम काय हॉरिबल अवस्था होती बाथरूमची, खूप खराब होतं खूप. पण इतका आनंद होता ना, आनंद हाच की सोबत राहायला भेटते आणि संसाराची नवीन सुरुवात, आणि हे माहिती होतं की पुढे जाऊन सगळं काही चांगलं होणार आहे, ही सुरुवात आहे आपली.
हम्म.
असं कधी निगेटिव्ह थॉट्स आलेच नाहीत ना, कधीच नाही, कधीच नाही.
नाही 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 नाही. कसं आहे, आनंद हा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला कसं आहे, जर अ, तुम्हाला तुमच्या अ, म्हणजे आता त्या विषयावर आम्ही बोलेन, खूप बोलायचं आहे, पण जर तुम्हाला तुमच्या पार्टनरची जर साथ असेल, खंबीर साथ असेल, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात एक निर्णय घेतला दोघांनी मिळून, तर तो निर्णय हंड्रेड पर्सेंट जर प्रूव्ह करायचा असेल, म्हणजे पॉझिटिव्हला प्रूव्ह करायचा असेल, तर तुम्हाला एकमेकांची साथ देणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये जर एकमेकांच्या विरोधात जर तुम्ही गेला तर नुकसान हे दोघांचंही होणार आहे. त्यामुळं आणि मला खूप साथ मिळाली, खूप सोबत मिळाली, म्हणजे आम्हाला असं कधी वाटलंच नाही की इवन दो छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानायची सवय होती आम्हाला त्यामुळं.
प्रवीणला आनंद कशाचा व्हायचा माहितीये? मी ना तेवढंच थोडंसं स्वतः <laughs> याला सरप्राईज, याला चिकन खूप आवडतं ना, मग सरप्राईज म्हणून मग मी जेव्हा मला जॉब नव्हता नवीन नवीन, तेव्हा मग मी चालत जायची चिकनचे शॉप शोधत, अर्धा किलो चिकन घेऊन यायची.
<laughs>
आणि शिकले होते नुकतंच नवीन नवीन, यानं शिकवलं होतं मला, तर मी मला जेवढं शिकले तेवढं त्या पद्धतीचं मी चिकन बनवायची. आणि संध्याकाळी हा आला की त्याला सरप्राईज चिकन, काय खुशी असायची.
आणि बऱ्याच बऱ्याच वेळा काय करायचं, नवीन असल्यामुळं आमच्या गावाहून डायरेक्ट बस यायची, मग गावाहून काही दिलं, धान्य दिलं, हे जायचं, मग ते आणायचं.
दिलं जायचं. होय होय. हम्म.
म्हणजे जास्त असं काय त्यावेळेस बघायला गेलं तर आम्ही खर्च करायचो नाही. म्हणजे आत्ता कसं जे खूपच थ्री सिक्स्टी डिग्री जे चेंज झालेलं आहे ना लाईफस्टाईल, असं काहीच नव्हतं.
हे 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 असं नव्हतं, असं नव्हतं. सुरुवात सांगते मी तुम्हाला, ते कमी पगारामध्ये सुद्धा आम्ही कमीत कमी खर्चात आपला महिना कसा निघेल हे पाहायचो आणि त्यातून सेव्हिंग कसं करता येईल आणि ते सेव्हिंग कशासाठी असायचं.
पाहायचं.
असं नव्हतं डोक्यात की मोठं सेव्हिंग वगैरे असं बाजूला लगेचच चालू केलं नाही. आम्हाला तेवढी अक्कल नव्हती. मी फ्रँकली सांगते, आजकालची मुलं खूप हुशार आहेत. आम्हाला तेवढं काही कळत नव्हतं की काही हिस्सा की महिन्याची तीन महिन्याची तरी सॅलरी आपल्या अकाउंटला असावी.
हां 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 हां.
हां, हे आत्ता आपण रूल फॉलो करतो, पण तेव्हा नाही. तेव्हा येतंय ना तर त्यातलं थोडंफार बाजूला ठेवायचं कशासाठी, तर आपल्याला एखादी नवीन वस्तू घ्यायची आहे संसारातली.
वस्तू घेण्यासाठी. म्हणजे जसं नाही का आता बरेचसे जे वर्कर्स असतात, कामगार्स असतात, रोज जायचं, कमवायचं आणि ते खर्च करायचं, मग उद्या कामावर जायचं, ते मिळालेले पैसे खर्च करायचं.
हम्म.
सिमिलर काइंड ऑफ सिच्युएशन्स होती फक्त.
पण कधीही आम्ही आमच्या कमाईपेक्षा जास्तीचा खर्च कधीच नाही केला.
नाही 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 केलं.
कमीत कमी खर्चात महिना भागवायचा आणि उरलेले पैसे ठेवायचे अकाउंटवरती, त्यातले निम्मे एखादी वस्तू घ्यायला खर्च करायचा. आणि त्यावेळेला आम्ही काय करायचं माहितीये, पूर्ण पैसे देऊन वस्तू कुठलीच घेतली नाही आम्ही. बजाजचं कार्ड काढलं होतं.
बजाज फिन्सर्वचं कार्ड होतं, छोटे छोटे ई एम आयवरती घ्यायचं.
हां, तसं करायचो आम्ही. टीव्ही मात्र I think तुम्ही कॅशने घेतला होता.
नाही, टी व्ही आणि फ्रीज कॅशने घेतलेला. म्हणजे
वडिलांचे पैसे आम्ही थोडेसे पेंडिंग ठेवले परत द्यायचे आणि त्यांना ते सहा महिन्यांनी काहीतरी परत दिले होते.
परत दिले.
आणि
म्हणजे एक चांगली सवय होती आमच्याकडे, म्हणजे दोघांच्याकडेही. आम्हाला कोणाचे पैसे घेतले, म्हणजे फॅमिली रिलेशनमधले असतील किंवा फ्रेंड्सकडून बॉरो घेतले, तर ते पैसे पहिले परत करायचे, ही आमची सवय. म्हणजे मला तर बेचैनच व्हायचं, आपण यांचे पैसे घेतलेत, कधी देऊ शकतो, कधी देऊ शकतो.
हम्म
म्हणजे आपल्या ज्या काय प्रायोरिटीज बाजूला ठेवून आम्ही त्यांचे पैसे प- पटकन परत करायची, ही सवय होती पहिल्यापासून.
<laughs> अशी सुरुवात होती.
<laughs>
अजून बरंच काही सांगायचं आहे. सेव्हिंग कसं स्टार्ट केलं आम्ही, मग कोणत्या गोष्टींमध्ये सेव्हिंग करायला लागलो आत्तापर्यंत सुद्धा. हां, म्हणजे इथं जेवढा मी आमचा प्रवास आत्तापर्यंत जेवढा शेअर केला छोटासा, तेवढ्यात पण I think एक पॉलिसी काढलेली होती एल I सीची सुरुवात.
हो, पॉलिसी काढली होती.
हां, पहिली सुरुवात एल I C एक काढलेली होती आणि जी दुसरी ती I think आपण नंतर काढली.
नंतर काढली.
तुकाराम नगरमधून शिफ्ट झालो दुसरीकडे काळेवाडीला, तेव्हा काढली होती है ना.
तेव्हा झाली प्रीतीच्या जन्माच्या वेळेस वगैरे ती काढली होती आपण. हां, दोन हजार.
हां, तर सुरुवात झाली होती स्टार्टिंगला की आम्ही लगेचच एक एल I C policy काढली होती. तर चला, आता ही सुरुवात आहे. इथून पुढे बऱ्याच काही गोष्टी छोट्या छोट्या शेअर करायच्या आहेत आम्हाला. आमच्या काही चुका किंवा चुका होता होता राहिलेल्या काही गोष्टी, हे सगळं बरंच काही आहे सांगण्यासाठी.
बरंच आहे, बरंच आहे.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की, म्हणजे आता आठवड्यातून एक किंवा दोन व्हिडिओ असा शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन, जेणेकरून आत्ताच्या मुलींना फायदा होईल. आणि कसं असतं माहितीये, ती वेळ निघून जाते, पण ती जी सिच्युएशन असते ना ती एन्जॉय करायची असते, ते मोमेंट्स एन्जॉय करायचे असतात. मग नंतर पुढे जाऊन आयुष्यात सगळं काही चांगलं झालं ना की त्या मोमेंटचीच अशी आपण स्टोरी बनवू शकतो छान, मग ती अशी सांगू शकतो इतरांना आपण ना.
म्हणजे हॅपीनेस लेवलचा इंडेक्स किंवा काय किंवा मेजरमेंट किंवा पॅरामीटर्स असे काही नसतात. म्हणजे तुम्ही जर एखादी छोटी गोष्टी गोष्टीमधला जो आनंद सेलिब्रेट करू शकाल तर मोठ्यातही तोच म्हणजे आनंद तेवढाच असतो, म्हणजे त्याचं काही मेजरमेंट नसतं.
हा, छोटा किंवा मोठा असं काही नसतो, आनंद हा आनंदच असतो.
तुम्ही जर ठरवलं आम्हाला आनंदीच राहायचं आहे तर तुम्हाला कोणी दुःखी करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळं छोटे छोटे
जॉब सोडण्या अगोदर एक मोठी गोष्टही घडली होती, तीही आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. अशाच सगळ्या पुढच्या आमच्या आमचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा.
नमस्कार.
Bye, love you all.